चला तर मंडळी, हिवाळ्यामध्ये आजारी पडून आरोग्य खराब करायचं नसेल, पैसा वाया घालून नवऱ्याचा खिसा रिकामा करायचा नसेल तर हिवाळ्यात हाच नाश्ता असायला हवा. मेथ्या हलक्या गरम केल्या, पीठ करून 150 ग्राम तुपामध्ये 2 दिवस भिजवल्या. नंतर खसखस तांबूस होईपर्यंत भाजून काढली. थोड्या तुपामध्ये आता सुकामेवासुद्धा तळून घ्यायचा आहे. काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, पंपकिन सीड. सविस्तर प्रमाण आणि टिप्ससह डिटेल रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे बरं का. 5 किलोच्या अचूक प्रमाणात हे मेथीचे लाडू आपण करतोय. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पाहू शकतात. त्यानंतर 1 किलो खारीक खोबरं भाजून घेतलं. त्यानंतर डिंक तळून काढून घेतला. 800 ग्रॅम गहू पीठ तांबूस होईपर्यंत भाजलं. इथे मला अर्धा तास लागला. संपूर्ण छान असं मिक्स केलं. सुकामेवा गार झाला, थोडासा भरडून घेतला. खूप बारीक करायचा नाही. डिंकही बारीक करून घेतला. आता सगळं एका मोठ्या भांड्यात काढून मिक्स केलं. त्यामध्ये अर्ध जायफळ किसून घातलं. परत एक 70 ग्रॅम तूप घेतलं. त्यामध्ये 1.5 किलो चिरलेला गूळ घातला. लो मिडियम फ्लेमवर गूळ छान विरघळला की लगेच भिजवलेल्या मेथ्या घालून मिक्स करायचं. गरमागरम मिश्रण यावर घालायचं, मिक्स करायचं आणि कोमट असतानाच लाडू वळायचे. मस्त मेथी लाडू तयार.